आपला बोरवेल मित्रांनो सहा सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला आहे. मस्त आज पाऊस पडल्यापासून म्हणजे पाऊस पडल्यापासून बंद होता, म्हणजे आज चालू केला. एकदम जबरदस्त सहा दहाचा पंप आहे, मस्त चालू राहिला. फुल मारत होता पण थोडं व्होल्टेजचा प्रॉब्लेम, त्याच्यामुळे थोडं पाणी कमी राहिला. एकदम मस्त चालू राहिला. कॅमेरा चेंज करतो मी. व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, त्याच्यामुळे काय होऊ राहिलं, पाणी कमी जादा कमी जादा होऊ राहिलं. <coughs> व्होल्टेजचा प्रॉब्लेम येऊ लागला कारण मोटर खूप मोठी, सहा दहाचा पंप आहे तो. नमस्कार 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 दादा. हे आपला बोरवेल आपण सहा एप्रिल रोजी घेतला होता दोन हजार पंचवीसला रामनवमी दिवशी. पण ते काय आहे, आता एक सहा महिन्यापासून म्हणजे पाऊस पडल्यापासून बंद ठेवला होता. पण ते आज वायर वगैरे टाकून मी त्याला बिंगून पाहू म्हणलं. पाणी लय फुल मारतो ते, इकडे पुढं पाणी मारतो बरं का, पण ते व्होल्टेजचा प्रॉब्लेम आला, पाणी नाही उपसलं, पाणी कमी झालं, पण ते व्होल्टेजचा काहीतरी प्रॉब्लेम येऊ राहिला. व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे, व्होल्टेजचा. एकदम जबरदस्त. आजच चालू केला, एक वर्षापूर्वी घेतलेला आहे आपण, पण मग आज नवीन व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे, व्होल्टेजचा. लाईट टिकू लाईट टिकू नाही लागली आमच्याकडं. पाणी म्हणजे पंप खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये सहा हजारचा पंप टाकलेला आहे डायरेक्टली. त्याच्यामुळं म्हणलं कसं आहे, एकदम फुल चालतो एकदम. म्हणजे बघा ह्याच लोक धार मारती, बघा ह्याच लोक धार मारती लगे अशी बघा बोर पासून आहे ना, ह्याही लोक धार मारती. पण ते काय झालं आज म्हणजे सहा महिन्यापासून जो चालूच नव्हता गेला, मी आज चालू केला. पण काय होऊ लागलं आज व्होल्टेजचा जरा प्रॉब्लेम, दिवसा म्हणजे लाईट मोटरी खूप चालू असते, तर त्याच्यामुळे एक पंधरा दहा दहा पंधरा पंधरा मिनिट चढवायला आणि ते बंद होऊ राहिलं डायरेक्ट. म्हणजे लाईटचं लाईन चार्ट अडचण येऊ लागली. हे काय नवीन सारं जे सर्व नवीन केलं, स्टार्टर आणलं, वायर आणलं, म्हणजे इथून जवळपास सहाशे सातशे फुटावरती लाईट आहे. आणि एक तर लाईट पण खूप लांब आहे मला, पण ते त्याच्यामुळं बंद होता.
एक काल परवाच्याला वायर वगैरे घेऊन आलो आणि टाटर वगैरे सारं आणलं आणि जोडजाड केली. आणि पलीकडून पलीकडे पण नदीच्या पलीकडे नदीमध्ये तर बोरवेल म्हणजे आपला एकदम नदीच्या बाजूला आहे. बघा, पाणी दिसतं का तुम्हाला इथं? एकदम जवळ नदी आणि पलीकडून पाईपलाईन करून ठेवली. इथं आता डायरेक्ट इथं जोडू बोरला आणि डायरेक्ट तिथं पलीकडे पाईपलाईन जोडून टाकू. चला म्हणलं एक दहा पंधरा मिनिटं आपलं लाईव्ह चालू करू म्हणलं, पण ते काय आलं, लाईटीचा खूप प्रॉब्लेम येऊ लागला, लाईनच चालू नाही लागली, व्होल्टेज डाऊन होऊ लागलं, तर पाणी असं फुल मारती ना, कारण पंप लय मोठा टाकला त्याच्यामध्ये, सहा डायरेक्ट सहा दहाचा पंप आहे त्याच्यामध्ये. आणि शिवाय म्हणजे उन्हाळ्यामध्ये तो दोन महिने म्हणजे आपण हीच मोटर होती त्याच्यामध्ये, तर दीड इंची चालला तो, म्हणजे उलटी करून चालवला होता त्या टायमाला. थोडं उन्हाळा म्हणजे का शेवट शेवट थोडं पाणी कमीच राहतं, कमी पडतो. पण आता म्हणलं फुल चालन तर फुल चालू राहिला तो, पण व्होल्टेजच्या प्रॉब्लेममुळे अशी अडचण आहे. आता आजच ट्रायल केला. पहिल्या पण एकदम मस्त चालत होता आपलं निलेश दादा भाऊ. लाईनीची खूप अडचण येऊ राहिली हो आमच्याकडे, आणि लाईन दिवसा लाईनच चालत नाही. व्होल्टेजचा प्रॉब्लेम, व्होल्टेजचा चालू झाला, लय लांब पाणी मारते हो, पण ते काय व्होल्टेजचा प्रॉब्लेम आला त्याच्यामुळं. स्वतःची डीपी मिळते ना बारकी पंचवीस एच पीची, हो खर्च खूप आहे हो त्याला. पाणी लय फुल मारतो पण ते आता अर्धा बी पाणी नाही मारू राहिलं. आता सहा दहाचा पंप तुम्हाला सांगतो, ते पुढचा ते पाईप दिसतो का, त्या पाईपाला पाणी मारतं, म्हणजे कमीत कमी तीन चार फूट पाणी लांब मारतं, पण ते व्होल्टेज डाऊन आहे त्याच्यामुळं व्होल्टेजमुळं प्रॉब्लेम येऊ राहिला. व्होल्टेज जर क्लिअर राहिला तर मग काही टेन्शन नव्हतं, पण ते व्होल्टेजचाच प्रॉब्लेम येऊ राहिला. सोलार सोलार घ्यायचं आहे ना, सोलारसाठी फॉर्म भरलेला आहे, सोलारसाठी फॉर्म भरलेला आहे बरं का. तीन एच पीचा पंप घ्या मागितलेला आहे आपण. म्हणजे पाणी म्हणजे नळाचा बी आवाज नाही राहिला, म्हणजे इथं नळ एवढा आहे का नळाच्या वर पाणी आहे, लाईनच चालू नाही राहिली व्यवस्थित.
धन्यवाद मित्रांनो, सर्वांना लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईटचा प्रॉब्लेम, व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे, ते व्होल्टेज बंद करायला लागवती बारी राहिली असं आहे, म्हणजे स्टार्टर तर सोडी ना. नाही, व्होल्टेजचाच प्रॉब्लेम आहे, त्याला नाही इलाज आहे त्या गोष्टीला. आता काय करणार आहे, आज म्हणलं आज ट्रायल करू म्हणलं, ट्रायल वगैरे झालं का मस्तपैकी आज ट्रायल घेऊ म्हणलं एक अर्धा एक तास, किती किती टाइम फुल चालतो का गुचक्या मारतो काय, त्याचा एक अंदाज घेऊ म्हणलं. उद्या आता एवढ्या जागेत एक सत्तर फुटाचा तुकडा आणू, एक रबली पाईपाचा, बांगडी पाईपाचा, डेंगळा पाईपाचा, तिथं पाईपलाईन जोडून टाकू. आपलं तिकडं तिकडं जवळपास चार एकर क्षेत्र आहे, इथून चाळीस पाई चाळीस पाईप जोडलेले आहे आणि पाईपलाईन केलेली आहे. आता मस्तपैकी ऊस गीस लावू, खुश आहे आपण, कारण आपण कसं आहे स्वतःच्या हिमतीवरती काम केलेलं आहे मागच्या वर्षी समजा. चालेल मित्रांनो, धन्यवाद. लाईक करा सर्वांनी. बंद करतो मित्रांनो मी आता.